Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांच्या प्रचारार्थ मांजरी येथे सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहूयात.
सुप्रीम कोर्टाचे निर्देश असे आहेत की शरद पवार साहेबांचं नाव किती काळ घेताय, स्वतः एकदा काहीतरी पायावर उभा राहा, हे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. पण यांना पवार साहेबांच्या शिवाय यांचं अस्तित्व शून्य आहे, म्हणून ते अजूनही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करतात.
जुन्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत आणि मीच खरा वारसदार पवार साहेबांच्या असं पसरवलं जात आहे.
आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने कडक शब्दात सांगितलंय आणि या सुप्रीम कोर्टात याची सविस्तर चर्चा झाली आणि सुप्रीम कोर्टाने त्यांच्या पक्षाला आदेश दिलेला आहे की असं वारंवार केलं तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल.
प्रशांत जगतापांबाबत काय आव्हान जनतेला करावं?
प्रशांत जगताप हे लढवय्ये आहेत. एकशे वीस पेक्षा जास्त आंदोलनं त्यांनी शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष झाल्यानंतर केलेले आहेत आणि कायम संघर्ष करून मा पुणे शहरातल्या जनतेसाठी न्याय मिळवण्याचं काम त्यांनी वारंवार पक्षाच्या वतीने केलेलं आहे. आज त्यांना महापौर पदाचा त्यांचा अनुभव विचारात घेता या मतदारसंघात उमेदवारी पवार साहेबांनी दिलेली आहे. ही पवार साहेबांनी दिलेली उमेदवारी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये प्रशांत जगतापांच्या मागं ज्या पद्धतीने लोक पाठिंबा देत आहेत, मला खात्री आहे की प्रशांत जगताप या मतदारसंघात विजयी होतील.
पाहून आपण माझ्या समोरचे उमेदवार श्री तुपे यांना आपण निवडून दिलं, पण मागच्या पाच वर्षामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या समस्त नागरिक बंधू भगिनींना, मतदारांना काय मिळालं हा प्रश्न मी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित करू इच्छितो. हडपसर मतदारसंघात सोडाच, पण तुम्ही ज्या भागातले नागरिक आहात, मुंढवा, केशवनगर, मांजरी या भागातल्या मंडळींना काय मिळालं हा प्रश्न आपण एकमेकांना नक्की विचारा. जर या ठिकाणी मागची पाच वर्ष जो आमदार चार वर्ष सत्ताधारी पक्षाचा आमदार राहिला, पहिला महाविकास आघाडीचा पावणे तीन वर्ष आणि नंतरचे सव्वा वर्ष महायुतीचा, आणि तरी सुद्धा जर तुमचे प्रश्न सुटले नसतील तर मग त्यांना तुम्ही मतदान करणार का हा प्रश्न मला या निमित्ताने तुम्हाला विचारायचा आहे. त्यांना निवडून द्यायच्या अगोदर जी वाहतूक कोंडी मुंढवा, केशवनगर, मांजरी होती होती त्याच्या दहा पट त्या ठिकाणी कोंडी आता आपण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस होता त्यावेळेस एवढी पाणी टंचाई नव्हती. तुम्ही महानगरपालिकेत आल्यानंतर सुद्धा हे आमदार मागची पावणे तीन वर्ष कोणीही नगरसेवक नसताना ज्यांच्या हाती राज्य सरकारच्या माध्यमातून काम करून घेण्याची धमक असायला होती त्यांनी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही. आज गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये, ड्रग्ज माफियांच्या संदर्भामध्ये खूप मोठा या ठिकाणी सुळसुळाट सुटलेला आहे. कोयता गँगच्या माध्यमातून हडपसरचं नाव हे राज्यामध्ये आणि देशभरामध्ये बदनाम केलं जात आहे. आणि तरी सुद्धा जर हे आमदार घरी बसून नाचा पाडा गायून त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे प्रश्न सोडत असेल तर मात्र तुम्ही या ठिकाणी परिवर्तन करायला हवं, ही माझी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. आज तुम्ही मांजरीमध्ये जा, तीन पट टॅक्सने सगळे कंटाळलेले आहेत. आज तुम्ही केशवनगर मधले आणि मुंडव्यातले विषय तुकडाबंदीच्या कायद्यामुळे प्रचंड लोक कंटाळलेली आहेत. या सगळ्या प्रश्नामध्ये जी छोटी घरं आहेत, जी पाचशे स्क्वेअर फूटच्या आतली घरं आहेत, त्यांचा टॅक्स माफ झालेला नाही. मग आपण नेमकं कशासाठी या आमदारांना मतदान करणार आहोत हा प्रश्न सुद्धा आपण एकमेकांना नक्की विचारू असं मला वाटतं. या मतदारसंघामध्ये एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून कुठल्या आमदारांनी गद्दारी केली नाही, कुठल्या आमदारांनी आपल्या पक्षाबरोबर आपल्या नेत्याबरोबर गद्दारी केली नाही. पण या आमदार आमदारांनी अर्थात चेतन तुपे यांनी पवार साहेबांच्या नावावर निवडून आल्यानंतर पवार साहेबांचं वय त्र्याऐंशी असताना त्यांच्याशी गद्दारी करून या ठिकाणी खोके गँग बरोबर केलेले आहेत, मनीषा गँग बरोबर केलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला ठरवायचंय की नेमकं तुम्हाला मतदान कोणाला करायचंय. या संघर्ष काळामध्ये आम्ही पवार साहेबांच्यावर राहिलो, आम्ही फार काय मोठं काम केलेलं नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एकच माहिती आहे की या मागच्या शंभर वर्षामध्ये, मागच्या शतकामध्ये एक मोठा नेता जन्माला आला, त्याचं नाव शरदरावजी गोविंदरावजी पवार, आणि त्यांची इमानीद्वारे सेवा करत असताना, त्यांची साथ देत असताना ज्या माणसांनी पुण्याचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं भलं केलं त्यांची साथ दिल्याचा गर्व.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मांजरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.